तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
तामगाव पोलिसांचे बस स्थानकावर मॉक ड्रिल, युद्धजन्य परिस्थितीत काळजी घेण्याचे नागरिकांना आवाहन. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये चोवीस एप्रिल रोजी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे भारतीय जनतेमध्ये रोष उत्पन्न होऊन दोन्ही देशांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या पार्श्वभूमीवर बुलढाणा जिल पोलीस अधीक्षक व अपर पोलीस अधीक्षक खामगाव यांचे मार्गदर्शनाखाली सात मे रोजी साडेबारा ते दीड वाजेच्या दरम्यान संग्रामपूर शहरातील बसस्थानक येथे मॉकड्रिल घेण्यात आली. मॉकड्रिल करिता साई पोलीस निरीक्षक राजेंद्र पवार यांच्या नेतृत्वात पोलीस स्टेशनचे दोन अधिकारी व पंधरा पोलीस अंमलदार तसेच नायब तहसीलदार शिंदे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी लांडे, गटविकास अधिकारी पायघन, डॉक्टर फाळके मॅडम यांच्यासह अग्निशामक दल आपल्या अग्निशामक वाहनासह उपस्थित होते. मॉकड्रिल दरम्यान युद्धासारखी आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास नागरिकांनी घाबरून न जाता जागरूक राहून आपापले घर किंवा जवळील आश्रयाच्या ठिकाणी आश्रय घ्यावा. दुसऱ्या किंवा तिसऱ्या मजल्यावर आल्यास तात्काळ तळ मजल्यावर यावे. आगीसारखा प्रसंग उद्भवल्यास गर्दी न करता आगीचे ठिकाणावरून अंतरावर निघून जावे. तसेच आग लागल्यास फायर एक्स्टिंग्युशरचा वापर करावा. याबाबत अग्निशामक दलाचे वतीने प्रात्यक्षिक दाखवून जनतेला माहिती देण्यात आली. आपत्कालीन परिस्थितीकरिता ड्राय राशन व मुबलक पा पिण्याचे पाणी यांचा पुरेसा साठा करून ठेवावा. बॅटऱ्या चार्जिंग करून ठेवाव्यात. याबाबत पोलीस उपनिरीक्षक नितनवरे यांनी जनतेला माहिती दिली. सी एन न्यूज मराठीकरिता संग्रामपूरवरून भगवान पाखरे.